जगात सर्वात जास्त मृत्यू हे रस्ता अपघातात होत असल्याचा सर्वे दरवर्षी समोर येतो आहे. यामुळेच आपण सर्वांनी वाहतूक नियमांचे पालन करणे अति गरजेचे झाले आहे. पोलीस आयुक्तालय वतीने रेझिंग_डे सप्ताहाला सुरुवात झाली असून वाहतूक पोलीस विभागाच्या वतीने वाहतूक नियमांचे प्रचार आणि प्रसारकरिता 2 जानेवारीला वाहतूक विभाग कार्यालय येथून दुचाकी रॅली काढून शहरात जनजागृती अभियान राबविण्यात आले. यावेळी वाहतूक पोलीस दुचाकी चारचाकीसह शेकडो कर्मचाऱ्यांनी वाहतूक नियमांचा संदेश दिला.
शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या मार्गदर्शनात 2 जानेवारी ते 8 जानेवारीपर्यंत रेझिंग_डे उपक्रमाला सूर्यवंत करण्यात आली आहे. यानिमित्त मंगळवार 2 डिसेंबरला शहर वाहतूक शाखा विभागाच्या वतीने वाहतूक नियमाचे जनजागृती करण्यासाठी हेल्मेट रॅली काढण्यात आली. वाहतूक नियमाची जनजागृती करण्यासाठी अनेक प्रकारचे संदेश बॅनर लावून जनजागृती करण्यात आली. वाहन चालकांनी आपले वाहन चालवित असताना सुरक्षेच्या दृष्टीने वाहतूक नियमाचे संतुलन पालन करावे. रॅश ड्रायव्हिंग, ट्रिपल सीट, फोनवर बोलणे, सिग्नल तोडणे, वाहनांवर क्रमांक न टाकणे यासारखे गंभीर मोटार वाहन कायद्याचे उल्लंघन करू नये असे आवाहन करण्यात आले. सर्व वाहन चालकांनी वाहतूक नियमाचे पालन करावे याकरिता जनजागृती करण्यात आली.
महाराष्ट्र वर्धापन दिन आहे आणि आमचा हा रेझिंग_डे 2 जानेवारी ते 8 जानेवारीपर्यंत आम्ही कार्यक्रम घेत असतो महाराष्ट्र पोलीस दलाच्या याच्याबद्दल. तर आजची रॅली आहे की त्याच्यामध्ये आम्ही अमरावती जिल्हाकरी यांना एक SMS देण्याचा आमचा प्रयास आहे की हेल्मेट घालावे, आवरा वेगा सावरा जीवाला, सिग्नल पाळावे, ओव्हरलोड नसावे, ट्रिपल सीट गाडी चालवू नये, याकरिता आम्ही ही रॅली काढत आहोत. ही रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, तिथून गर्ल्स हायस्कूल चौक, बाबा कॉर्नर, इरविन चौक, जयस्तंभ चौक, मालवीय चौक, श्याम चौक, राजकमल चौक, रेल्वे स्टेशन चौक आणि परत ट्रॅफिक ऑफिस इथे येणार आहे. हेच आवाहन करणार आहे की प्रत्येक नागरिकांनी आपल्या वेळेचं नियोजन करावे. जास्तीत जास्त अपघात हे वेळेच्या नियोजन न केल्यामुळे झालेले आहे. त्यानंतर दुसरं की जे वाहतुकीचे नियम आहे ते तंतोतंत जर पालन केले तर कोणतेही अपघात होणार नाही आणि अपघातांची संख्या कमी होईल.
यावेळी पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस उपायुक्त सागर पाटील यांनी या उपक्रमात हजेरी लावून पाहणी केली. काढण्यात आलेल्या हेल्मेट दुचाकी जनजागृती रॅलीमध्ये वाहतूक पोलीस वरिष्ठ अधिकारी मनीष ठाकरे यांच्या नेतृत्वात वाहतूक पोलीस निरीक्षक संजय आढाव सह सर्व वाहतूक पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला.